नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय company Account आणि त्यामधला amalgamation वरचं एक्झाम्पल आहे स्क्रीनवरती. जे विद्यार्थी लाईव्ह आहेत त्यांनी हा प्रश्न व्यवस्थित लिहून घ्या, त्यानंतर समजून घ्या कशा पद्धतीने आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये काय दिलेले असते, प्रश्न ओळखायच्या वेळेस आपल्याला काय तयार करायला सांगितलं ते बघा. आनंद आणि सागर असे हे दोन वेगवेगळ्या कंपनी आहेत. आनंद सागर यांनी डिसाईड केलं, डिसाईड टू amalgamation म्हणजे एकत्र येण्याचं यांनी ठरवलं आणि ही न्यू कंपनी त्यांनी तयार करण्याचा विचार मांडला. त्याचं नाव आहे आनंद सागर, जे की आपल्या शेगावला फेमस आहे, आहे की नाही? ते Anand Sagar is a firm with an authorise capital of ₹15 lakh, 50 lakh रुपये त्याचे अथोराइज कॅपिटल राहणार आहे. कोणाचे? नवीन कंपनीचे. ठीक आहे, म्हणून हे अथोराइज कॅपिटल नवीन कंपनीमध्ये असायलाच पाहिजे, म्हणून त्यांनी माहिती दिलेली आहे. Divided into 2,50,000 equity shares of ₹20 each, take over the amalgamation companies with the effect from January 1st, 2004, when their balance sheet as show. ठीक आहे, खालीलप्रमाणे बॅलन्स शीट दिलेली आहे म्हणते दोन्ही कंपनीची. मग हे वेगळ्या फॉर्मॅटमध्ये आहे म्हणून मी मुद्दाम हे एक्झाम्पल घेतलं, असं एक्झाम्पल आपण घेतलं नाही. काय दिलेलं आहे याच्यामध्ये? तर हे होरिझॉन्टल फॉर्म मध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे इथं काय दिलेलं आहे? लायबिलिटीज दिलेली आहे आणि अर्ध्या मधातून इकडे असेट दिलेली आहे. मग अशी जर बॅलन्स शीट आली तर कन्फ्युज व्हायचं नाही. आणि दोन बॅलन्स शीट एकत्रित आलेले आहेत, म्हणजे आनंद कंपनी आणि सागर कंपनी. ठीक आहे, मग इकडे काय म्हणते ते? Calculation of the amount payable to the each company, म्हणजे दोन्ही कंपनीचे अमाऊंट पेबल. अमाऊंट पेबल म्हणजेच काय? तर परचेस कन्सिडरेशन काढा. And draw up the amalgamate balance sheet. त्यानंतर काय विचारलं त्यांनी? बॅलन्स शीट. amalgamation नंतरची बॅलन्स शीट सांगा म्हणते of a new company, assuming that the payment is made only all by a means of fully paid shares of the Anand Sagar Company Limited. हे बघा, आनंद सागर कंपनी लिमिटेडची न्यू बॅलन्स शीट आणि परचेस कन्सिडरेशन काढा. ठीक आहे, मग आपण पहिले काय काढणार? Purchase consideration. इथे दोन्ही कंपनीचे एकत्रित काढू शकतो. बघा आता कसे काढू शकतो आपण. इथे लिहायचं purchase consideration, calculation of purchase consideration, purchase consideration. ठीक आहे, मग इथं आनंद कंपनी आणि इकडे कोणती कंपनी दुसरी ती? सागर कंपनी, सागर कंपनी लिमिटेड. ठीक आहे, मग इथं पहिले काय घेतो? Asset taken over, asset taken over. सरळ सरळ जे असेटचे सर्वच पद आहे, याच्यात एकही पद असं नाहीये की ते येणार नाहीये. ठीक आहे, सगळेच पद येतात. मग घ्या इथं पहिलं गुडविल.
गुडविल आनंदाचं किती आहे बघा इथे 3,80,000, सागरचं किती आहे 1,20,000. त्यानंतर आहे बिल्डिंग. बिल्डिंग किती आहे इकडं 10 लाख रुपये आणि सागरचे किती आहेत 5 लाख रुपये. त्यानंतर येते तुमचं plant and machinery. Plant and machinery, plant and machinery आनंदचे 6 लाख आहेत आणि सागरचे 3,90,000. त्यानंतर आहे पेटेंट. पेटेंट फक्त आनंदकडे आहे, सागर कंपनीकडे काहीच नाही, म्हणजे सरळ डॅश. त्यानंतर येते तुमचं स्टॉक. आनंद कंपनीकडे किती आहे 2,60,000, सागरकडे 1,80,000. त्यानंतर आहे पुढची बुक डेप्स. बुक डेप्स 4,20,000 आनंदकडे आहे आणि याच्याकडे आहे 3,50,000. आणि शेवटचं पद cash in hand. Cash in hand at bank, दोनपैकी एक. आनंदकडे बँकेमध्ये 1,70,000 रुपये आहे आणि याच्याकडे किती आहेत 60,000 आहे. झालं. मग याला काय नाव दिलं त्यांनी, तर याला नाव दिलं त्यांनी टोटल असेट्स. याला टोटल असेट ए, मग मायनस लायबिलिटीज. मग लायबिलिटीजमध्ये काय काय दिलं बघा. सगळ्यात महत्त्वाचं वरती लायबिलिटीज. लायबिलिटीजमध्ये काय येणार, फक्त करंट लायबिलिटीज येणार. हे करंट लायबिलिटीचे दोन पद दिलेले, फॉर ट्रेड अँड एक्सपेन्सेस, हे दोन पद येणार. मग आपण या ठिकाणी याची टोटल करून घेऊ पहिले. याची टोटल येते अनंतची 30 लाख रुपये ऑलरेडी त्यांनी दिलेली आहे आपल्याला, आणि याची दिलेली आहे 16 लाख रुपये. मग आता याची बेरीज किती आहे, ट्रेड क्रेडिटर्स, म्हणजे इथं पहिलं येईल तुमचं क्रेडिटर्स. क्रेडिटर्स किती आहे क्रेडिटर्स आनंद कंपनीचं 1,90,000, यांचं किती आहे 95,000. त्यानंतर एक्सपेन्सेस. एक्सपेन्सेस करंट लायबिलिटीजमध्ये यांचं किती आहे 10,000, सागरचं किती आहे 5,000. मग यांची परत इथे टोटल करायची अशी, यांची टोटल येते 2 लाख, याची टोटल 1 लाख रुपये. याला नाव काय द्यायचं टोटल लायबिलिटीज, याला नाव द्यायचं बी, बरोबर. मग आता इथे काय करायचं, परचेस प्राइस.
Purchase price A minus B. मग या 30 मधून जर 2 लाख वजा केले तर किती राहतात इथे? 28 लाख. आणि ह्या 16 लाख मधून 1 लाख जर वजा केले किती राहतात? 15 लाख रुपये. हे झालं तुमचं परचेस कन्सिडरेशन. हे ठीक आहे. या फॉर्मॅटमध्ये म्हणजे तुमचा वेळ त्या ठिकाणी वाचतो त्या पद्धतीनं जर सोडवलं तर. ठीक आहे मनीषा, समजून राहिलं? काय पाहून राहिली तू? हे समजलं ना? मग इथं दोन्ही कंपनी वेगवेगळ्या लिहून तुमचा इथं काय असतो? वेळ वाचतो. तुम्हाला सोडवायचं असेल तर वेगवेगळे सोडवू शकता तुम्ही. ठीक आहे, पण या पद्धतीनं सोडवलं. हा, कोणत्या? हा, हे असं सोडवतात ना. प्रत्येक पुस्तकामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. प्रत्येक पुस्तक चेंज झालं की ते त्याची मेथड सांगते. मग आपल्याला असं दिसते की अरे हे असं केलं ना, आपण असं जर केलं तर परचेस कन्सिडरेशन तेवढाच निघतो आपला. आपण फक्त काय केलं, त्याला फॉर्मॅटमध्ये वेळ कमी लागायला पाहिजे म्हणून हेच पद रिपीटेड आहेत म्हणून इकडे त्या कंपनीचे हे घेतले अमाऊंट फक्त, झालं. जसं यांनी कंबाईन केलं तसंच. मग आता त्यांनी काय सांगितलं आपल्याला? Balance sheet. मग आपण बॅलन्स शीट पाहू आता त्याची न्यू. वरती कंपनीचं नाव, नवीन कंपनी फॉर्म केली त्यांनी, Anand Sagar company limited. Balance sheet, balance sheet. Liabilities rupees rupees, इकडे असेट्स, इकडे रुपीज, इकडे रुपीज. ठीक आहे. मग याच्यात पोस्टिंग करायची फक्त, दुसरं काय आता? असेट पहिले घेऊन घ्या इकडे. गुडविल ए कंपनीची 3,80,000, बी कंपनीची 1 20 4 5 लाख रुपये डायरेक्ट बाहेरच्या रकान्यात. गुडविलची किंमत नवीन येते 5 लाख. त्यानंतर येते तुमची बिल्डिंग. बिल्डिंग ए कंपनीची 10 लाख, तिकडे 5 लाख, टोटल झाले किती? 15 लाख रुपये.
त्यानंतर आहे पुढचं plant and machinery. Plant and machinery A कंपनीची 6 लाख, बी कंपनीची 3.90, 6 आणि 3 9, 9,90,000. त्यानंतर आहे पेटेंट. पेटेंट ए कंपनीचंच दिलंय तुम्हाला 1,70,000, बीचं काहीच नाही म्हणजे 1.70 जसे तसे येणार. त्यानंतर आहे तुमचं स्टॉक, ए कंपनीचे 2.60, बी कंपनीचे 1,80,000, म्हणजे 3 4, 4,40,000, दोघांची बेरीज बरोबर येते का चेक करा. त्यानंतर येते बुक डेप्स. बुक डेप्स ए कंपनीचे 4,20,000 आणि बी कंपनीचे 3.50, 4 ते 7, 7,70,000. त्यानंतर येते पुढचं कॅश इन हँड, शेवटचं पद cash in hand at bank 1,70,000 आणि ते 60, 2,30,000. चुकलं का अक्षय? समजून राहिलं ना? मग आता हे झालं असेट. मग त्यानंतर घ्यायचं आपल्याला काय? लायबिलिटीजची पदं. पण सगळ्यात पहिलं इथं काय लिहून ठेवायचं? ॲथोराइज कॅपिटल. ॲथोराइज कॅपिटल किती प्रमाणे आहे ते? तर इक्विटी शेअर आहे 2,50,000 equity shares of ₹20 each, 20 रुपये प्रमाणे आहे की नाही? मग त्याची किंमत आपल्याला त्यांनी काढून दिलेली आहे 50 लाख रुपये ॲथोराइज कॅपिटल आहे. याला दोन रेषा मारायच्यात कारण ॲथोराइज आहे, खर्च करणार नाही हे हिशोबात आहे. जर लॉस झाला त्यावेळेस ते ॲथोराइज कॅपिटल घेतलं जाते. ठीक आहे. मग आता दुसरं काय राहिलेलं आहे? क्रेडिटर्स इथे आहे की नाही? मग इथं क्रेडिटर्स, त्याला दुसरा शब्द वापरला त्यांनी ट्रेड क्रेडिटर्स. ठीक आहे, ट्रेड क्रेडिटर्स ए कंपनीमध्ये किती दिले बघा, तिथं खाली दिलेलं आहे 1.90 आणि तिकडे 95, तर सरळ किती येतात? 2,85,000, बरोबर का? 2,85,000. त्यानंतर येते trade expenses. Trade expenses A कंपनीचं 10 आणि तिकडे 5, किती? 15,000. ठीक आहे. आणि एकच पद राहिलं आता काय? Purchase consideration means paid up capital, ते इथं लिहितो आपण paid up capital. Paid up capital किती दिले तुम्हाला? ए कंपनीचं परचेस कन्सिडरेशन 28 लाख, बी कंपनीचं आहे 15 लाख. 28 आणि ते 15 किती येतात? 40, 4 8 5 13, 43 लाख. 43 लाख येतात का? अरे येतात का? 43 लाख रुपये हे आलं तुमचं पेड अप कॅपिटल. झालं एक्झाम्पल तुमचं. मग याला करायचं क्लोज आणि तुमची बॅलन्स शीटची बेरीज बघा किती येते आता.
कमी होऊन राहिली बॅलन्स शीटची बेरीज. 15 लाख आहे तिकडे वरती. 15 आणि 5 20, 30, किती येते? 46 लाख रुपये. ठीक आहे. मोठी संख्या जर असली तर हा स्वल्पविराम द्यायचा इथे, 46 लाख कॉमा 00 कॉमा 003. ठीक आहे. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दशअब्ज, कोटीपर्यंत जायचं. जर ते काय करतील, मुद्दाम तुम्हाला मोठ्या संख्येचं एक्झाम्पल देतील, एक्झाम्पल छोटंच देईल पण कॅल्क्युलेशनमध्ये मोठं देईल, मग कॅल्क्युलेशनमध्ये हुकते आपला कार्यक्रम. ठीक आहे. काही अडचण आहे याच्यात? सोपं आहे की नाही? हा, याच पद्धतीचं एक्झाम्पल तुम्हाला विचारलं जाईल. म्हणजे हॉरिझॉन्टल बॅलन्स शीट दिले जाईल, त्यावरून तुम्हाला न्यू बॅलन्स शीट आणि परचेस कन्सिडरेशन तयार करावं लागेल, दोनपैकी एक.
1 करोड.
कुठे
1 0 8, 1 0 8.
कुठे? इथं इथे एक शून्य वाढवायचा, इथे कमी करायचा, एक जास्त झाला का? बर, म्हणून कॉमा द्यायचा म्हणतो मी. कॉमा दिला म्हणजे समजते की एक शून्य जास्त झाला. साक्षी सोडवता येईल का असं? याले स्टार मारून घेऊन जाय साक्षी, हेच बरोबर रिपीट करत जाय. किती मार्काला लिहिले गणित माहिती आहे का तुला? 8 प्लस 4 मार्काचं MCQ, 12 plus 4 मार्काचं लघुत्तरी, 16. आणि याच्या अगोदरचं झालेलं युनिट कोणतं? प्रॉफिट प्रायर टू इन्कॉर्पोरेशन. ठीक आहे. त्यावरती सिंपल एक्झाम्पल विचारले जाते, रेशो काढायचा फक्त, सेल्स रेशो, टाइम रेशो आणि स्टॉक टर्नओव्हर रेशो म्हणजे सेल्स रेशो. जे की झालेले आहेत. 2 युनिट चांगले करून जायचे आणि पैकीच्या पैकी मार्क घेऊन घ्या 2 युनिटमध्ये. पासिंगला किती मार्क लागतात तुम्हाला? 20 मागच्या वर्षी. आता या वर्षी डिसाइडेड टू टीचर. ठीक आहे, किती मार्क्स पडतात? I think माझ्या हिशोबाने 19 ते 20 मार्क देतील सगळ्यांना. ठीक आहे. जे विद्यार्थी लाईव्ह आहेत, तुम्हाला अडचण असेल तर कमेंट बॉक्स आहे, त्यामध्ये नक्की कळवा. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.